आणि तुम्ही मनसोक्त आनंद उपभोगा, पण लोकाला त्रास देऊन तुम्ही आनंदी होऊ नका. तो आसुरी आनंद आहे, तो श्रापाचा आनंद आहे आणि तो जास्त टिकत नाही. म्हणून मला सांगायचं की जे कोणी असेल, मला कुणाची नाव गाव घ्यायची काय कारणच नाहीये, पण उद्या तापसे भाजी मंडई इथं आली पाहिजे. तुमची पवार जबाबदारी आहे, रस्त्यामध्ये अतिक्रमण राहिलं नाही पाहिजे. पोलीस संरक्षण घेऊन तुम्हाला सांगतो सगळी अतिक्रमण काढा. आज स्टँडच्या रस्त्याची काय अवस्था आहे, आमच्या माता भगिनी जात आहेत, पेशंट बी त्या ठिकाणी जात आहेत, कित्येक गरजू लोकांना. अहो ट्रॅफिकची काय अडचण, आज जर रस्त्याला माल घेणाऱ्या गाड्या जर ह्या हायवेला जर दुकानं असली तर तो खरेदी करणारा रस्त्यातच गाडी लावतो आणि त्या दुकानदारापाशी जातो. पण तो हा विचार करत नाही की बाबा माझी गाडी मध्ये लागल्यामुळं तिकडून येणारा आणि इकडून जाणाऱ्याला अडचण होणार आहे, त्याची खरेदी होईपर्यंत कोणतरी सगळ्याला थांबावं लागतं. त्यातनं कुणाला तरी गडबड असल्यामुळं तो चिडून त्याला काहीतरी बोलतो आणि तिथं वादाचा मुद्दा तयार होतो आणि तासन तास तुम्हाला सांगतो तिथं घोळ घालायची भानगडी होतात. मग तुम्हाला सांगतो पुन्हा कायदा कानून अधिकारी पुढारी सगळ्यालाच तुम्हाला सांगतो या ठिकाणी म्हणजे काय म्हणायचं त्रास होतो, मानसिकता आमची खराब होती. तर कृपया करून तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा की सगळ्यांनी तंतोतंत कायदेशीर कोणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी वागावं, तरच तुम्हाला सांगतो सुंदर शहर, स्वच्छ शहर ही जी संकल्पना आहे ती तुमच्या आमच्यामध्ये प्रत्यक्षात उतरणार आहे आणि त्याचा उपभोग तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही सुखी राहणार आहे. या गोष्टीचा विचार करा. कचरा टाकताना सुद्धा डस्टबिनमध्ये टाका. किती रस्त्याला प्लास्टिकची कागद हे ते तुमच्या आरोग्याला घातक आहे. ह्या सगळ्या गोष्टी ठेवा. उद्या आता काही लोक म्हणतील मंडई खूप लांब आहे, दूरच आहे, वयस्कर माणसांनी कसं यायचं, बाया माणसांनी कसं यायचं, काही सुद्धा नाही. आता तुम्हाला सांगतो जामखेड चौकात खांडखून चालू आहे, सकाळी 6लाच माणसं उभारलेली असतात, कप काटताय कप काटताय कप काटताय, मुंडी दे, पॅकाट दे, अमकं दे, तमकं दे. मग गरज असल्याशिवाय तिथे येतात का? ती काय घरी घेऊन जात नाही कुणाच्या. मग तशी सुद्धा इथं या ना कोथमिरीची पेंडी घ्यायला, लिंब घ्यायला, भाजी घ्यायला, गरज आहे की आपली. त्यामुळं हेही कुणी निमित्त सांगू नये. मला वाटतं अधिक वेळ घ्यायचं काही कारण नाहीये, उशीर झालाय.
भविष्यामध्ये ज्यावेळेस इलेक्शन लागल त्यावेळेस प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारी माणसं जगताप गटाकडनं त्यांना संधी दिली जाईल आणि त्या संधीचा जर उपभोग तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांच्या पाठीशी मतरूपी आशीर्वाद घेऊन उभा राहा आणि बाकीच्या सगळ्या अडचणींची जबाबदारी मी घेतो असं अभिवचन या ठिकाणी मी देतो. आज आम्ही सगळे एकत्र बसलोय शहराच्या चांगल्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. राजकारण करायचे ते ज्यावेळेस नामनिर्देशन पेपर भरल्यानंतर ते निकाल लागेपर्यंत आपण भरपूर राजकारण करू, पार उतू जायपर्यंत राजकारण करू. पण ज्यावेळेस हे संपल त्यावेळेस सगळ्याला सांगतो, सगळ्याला एकत्र येऊन ह्यांनी त्याला उघडं पाडायचं, त्यांनी त्याला उघडं पाडायचं, त्यांनी त्याला आडवं लावायचं, त्याला त्याचं चांगलं काम हाणून पाडायचं. ह्याच्यामध्ये बंधूंना आमचं नुकसान नाही आहे. आम्ही आमचे तुम्हाला सांगतो, ही चुकीच्या पद्धतीने षडयंत्राने जरी आमची बुद्धी वाईट गोष्टीकडे जात असली तर ह्याच्यामधली मोठी झळ सर्वसामान्य लोकांना काय लागती हे जर भान सुद्धा राज्यकर्त्यांनी ठेवावं आणि सार्वजनिक कामाला सगळ्यांनी पक्ष गट तट सगळे बाजूला ठेवून योग्य कामाला सगळ्यांनी एकत्र यावं आणि ह्या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी सुपरवायझिंग नजर ठेवावी आणि योग्य अयोग्य गोष्टीच्या पाठीशी आपण उभा राहावं योग्य गोष्टीच्या, असं या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना नमूद करतो. जास्त काही वेळ घेत नाहीये आणि उद्यापासून पहिल्यांदी विक्रेत्यांनी इथं यावं आणि त्याच्यानंतर ग्राहकांनी इथं यावं आणि तुम्हाला सांगतो ह्या स्वच्छ चांगल्या ठिकाणी आपण तुमच्या सगळ्या सुविधा तुमच्या गरजा इथं देत असताना शहराला सुद्धा आबाधित ठेवतोय ह्याचं एक मनात मला वाटतं ध्येय आनंद संकल्पना ठेवून आपण ह्यात यावं असं मी विक्रेत्यांनाही या सांगतो आणि ग्राहकांनाही सांगतो. अधिक न बोलता आपण सगळे या ठिकाणी आलात, त्यांचे तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मला आमच्या देवराव चव्हाणांचं ऑफिस बघायला जायचं आहे, त्यांनी स्वखर्चाने केलंय आणि असे अधिकारी झाले पाहिजे. काय आता सगळ्यांना माहिती आहे अधिकारीची कमाई काय असते, तरी ती खुर्च्या तुटक्याच ठेवतात आणि बसायला गेलं की आम्हाला म्हणतात शासनाकडे फंडच नाही हो.
नाही होतं का नाही तापसे साहेब तसं? खरं का खोटे? होय हो पवार. तर असं काही करू नका. आमच्या देवरावाचा आदर्श घ्या आणि जनतेची सेवा करा. निश्चित लोक तुम्हाला दुवा देईल आणि भविष्यातल्या जीवनाला तुमच्या रिटायरमेंट नंतर तो दुवा निश्चित तुमच्या कामाला येईल. एवढे या ठिकाणी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा वर्धक सूचना देतो काय आणि माझं या ठिकाणी प्रास्ताविक थांबवतो. आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.